रामकृष्ण हरी जय हरी. तर आता सध्या आपण कुठं आलोय माहिती का? आता दिशेगाव. बर, आज 52 झाल्या का? अरे वा, दिंडी का तुमची?
हो, हे काय दिंडी.
किती नंबर?
36 नंबर.
म्हणजे तुकाराम महाराजांची का माऊली पाठीमाग? काय म्हणते माऊली, जमलेत वाटतं चालू.
हा हा चालू. आमचे झाले 2007.
तुमचं गाव कुठलं माऊली?
भक्तराज भेंडेकर, गंगाखेडवरून.
दिंडीमध्येच आहे का?
भेंडेवाडी गाव, हां, दिंडीमध्ये.
भेंडेवाडी.
भेंडेवाडी. तुम
लातूर जिल्हा लातूर.
बाबा तुमचं
लोक जोडी नाही.
नाही. हे कोण आहे?
पाहुणे.
पाहुणे आहेत का? अरे तू शाळेत नाही ना? आठवीला?
आठवी.
आठवीला?
हा.
अरे वा. आणि मग आता दिंडी?
हा.
आणि किती दिवस राहणार तू दिंडीत आता?
अजून 2 दिवस.
2 दिवस होय. मग घरी जाणार होय?
शाळेला.
पहिल्याच वारीला आला का दुसऱ्यांदा?
पहिल्या.
पहिलीच होय.
हा.
बरं, कुणी आणलं तुला?
गुरुजी.
कुठे आहेत गुरुजी?
गुरुजी
आता थोडं पुढे गेले तर.
बर बर बर. हे कोण आहे तुझं?
माझा मित्र.
मित्र आहे होय. तुम्ही, तू कितवीला आहे?
मी आठवी.
होय, तू बी आलाय होय. बरोबर आलाय होय.
हा.
लका तू तुमची जोड नाही भारी जमली.
आम्ही
काय शिकत आहे तुम्ही? संस्थेत आहे होय. काय शिकताय?
भजन, कीर्तन, पकवाज, गायन.
बकवास वाजवतो का?
हो.
किती बोल झाले?
याचे झाले तर किती झाले तर तू?
75.
75. किती वर्षात?
हा.
किती वर्षात शिकला तू? 2 का 3 का 1 का?
एक.
एक वर्षात 75. बर बर. तू काय शिकतो या?
मी आता गायन.
गायन वय. अरे वा. तू पकवाजन. छान. बाबा तुमच्या कुठं? गुंडेवाडी. लय चिंतागती बसलाय का बरं? लेखांचं ध्यान होतंय काय घरी? हा होतंय? नाही ना. बर बर. तुमच्या किती झाल्या माऊली वाऱ्या? अरे वा, एकटेच का?
माझी मुलगी पण आली.
कुठे या? तुझ्या किती झाल्या वाऱ्या?
पहिली.
पहिलीच. कुणी आणलं तुला पहिल्या वारी? पप्पानी. आता शाळेला कितवीला आहे? फर्स्ट आहे, 12वीच्या नंतर ना. बर बर. काय माहोल कसं वाटतं?
खूप छान वाटतं, खूप सुंदर.
गाव म्हणजे तुम्ही बाहेर ना का?
हा, बाहेर नाही.
तुम्ही दोघं बाहेर ना? अरे वा.
नाही नाही, बाहेर नाही, आम्ही दिंडीमध्येच आहात, सोबत आहात. आमचा दिंडी नंबर 141 आहे.
असं आहे का?
हा.
बर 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 बर. किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
आम्ही वाऱ्या झाल्या 33.
33. आणि तुमच्या?
33 वाऱ्यामध्ये आहेत.
ना, आमची एकच झाली.
मग जोड केलं वारीला काय
लेट लेट केलं आम्ही.
हा,
नाही नाही, हा ह्याचा उपयोग नाही.
आम्ही नाही, आम्ही यंदा चालू होता, यंदा चालू होता आम्ही.
हा यंदा झालं. मग कसं वाटतं मग आता किती वाऱ्या होत्या अंदाज?
हो बा बाबा, आता पुढे पुढं आता मालकीला आणायचे बाबा.
आनंद वाटतंय माऊली, चांगला देवाचा आहे आनंद वाट.
आनंद वाटतोय का?
ध्यान होत
नाही नाही, आम्हाला आनंद आम्हाला काहीच होईन झाले.
नाही, यायला सुद्धा घरचं ध्यान होईना आता. म्हणल्यामुळं होईना.
थोडं नाराज.
नाही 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 नाही.
अशा अशा समस्या झाल्या की वारकरीन पुढच्या वर्षी आणायचं असं ठरलंय त्याचं.
नाही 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 नाही. नाही, आम्ही
कोणाचे?
श्री हरिभक्त पारायण, माझे गुरुवर्य भगवान महाराजी सातकर.
आळंदी.
गंगाखेड.
गंगाखेड. अरे वा. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
किती वाऱ्या झाल्या माऊली तुमच्या?
पहिलीच वारी आहे.
आणि कुणी आणलं तुम्हाला पहिल्या वारी?
महाराजांना आणलं आमच्या.
हा?
आमच्या महाराजांना आणलं.
महाराजांना आणलं.
हा.
हा?
दर वेळेस येणार म्हणलं आता आम्ही.
आपण उपयोग नाही आता, वय संपलं.
काय करा आता, चलल तर याच.
नाही उपयोग. नाही.
चलल तर याच.
नाही उपयोग. असू दे. आजी, तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
माझी दोन झाल्या.
दोन झाल्या. छान छान. तुमच्या?
माझी पहिलीच आहे.
बघा, पहिलीच वारी, पण तुमच्या अजून भरपूर
हो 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 होताना होताना, हो हो, होताना.
आजी, तुमच्या?
माऊली, तुमच्या?
पहिलीच आहे.
पहिलीच होय. बर बर छान छान.
माझी पहिलीच आहे.
पहिलीच होय. घरच्यांनी लावलं नाही, बरोबर, असू द्या.
माझी पहिलीच आहे.
पहिलीच. हा, माऊली, तुमची?
पहिलीच आहे.
पहिलीच. अरे वा. तुमचं गाव?
आमची पहिली अहमदपूर.
अहमद.
हा.
हे कोण आहे तर?
बहीण आहे.
तरी म्हणलं एवढ्या जवळ का उभा राहिला? हा? लय विचार बहिणी बहिणीचा लय विचार बरं का.
हा.
बरं, असू द्या. रामकृष्ण हरी.
राम.
असू द्या. माऊली, तुमचं गाव?
लातूर, लातूर.
लातूरचे तुम्ही. किती झाला वार?
सातवी वारी आहे, सातवी.
सातवी का? बर बर. तुम्ही काय काम करता माऊली?
किती वारीत किती आनंद?
हम ये टॉयलेट का.
अरे वा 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 वा, एकदम खास बर का. या माऊलीसाठी एकदा सगळ्यांनी लाईक करायची. फक्त वारकऱ्यांची सुविधा म्हणलं तर टॉयलेट बर, आणि सगळ्यात आवश्यक वस्तू होय टॉयलेट म्हणजे काय सोपी वस्तू नाही.
हाँ जी,
आणि तुमचं गाव, नाव काय, कुठं काय, कसं?
MP.
MP. आणि किती लोक आहेत?
हाँ हाँ जी,
कितना आदमी?
80।
80 आदमी आया तुम MP से?
यस,
अरे वाह, कैसा लगता है हमारा महाराष्ट्र का ये माहौल?
बहुत अच्छा लगता है.
बहुत अच्छा है ना?
हाँ.
अरे वाह, बहुत.